नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहता Analyser. काल आपण नाना पटोलेंच्या विषयावर बोललो होतो आणि नाना पटोलेंनी वापरलेली भाषा पटली नाही म्हणून नाना पटोलेंना शेम ऑन you असं म्हणालो होतो. आठवत असेल तुम्हाला. म्हणजे नाना पटोले हे काँग्रेसचे नेते आहेत म्हणून मी बोलतो असा त्यांचा दावा आहे. त्यांच्यासाठी आज मला काही बोलायचं आहे. म्हणजे तुम्ही म्हणताय म्हणून भाजपवाल्यावर बोलतोय असं अजिबात नाही हा, असं कोणी समजायचं कारण नाही. नाना पटोलेंच्या कालच्या वाक्याचा जितका मोठा निषेध मी करतोय तितकाच मोठा निषेध मी सुजय राधाकृष्ण विखे या भारतीय जनता पक्षाच्या नगरच्या खासदाराचा करतोय, अहिल्यानगरच्या खासदाराचा करतोय, तितकाच मोठा निषेध. कारण सुजय विखेंना एक अशा स्वरूपाचा गर्व आलाय, अहंकार आलाय आणि त्याही पेक्षा मस्ती आली आहे असं माझं मत आहे. हे व्यक्तिगत मत आहे जे माझं मत तुमच्या समोर मी व्यक्त करतोय. अनेक भाजपच्या चाहत्यांना हे आवडणार नाही, मला याची पूर्ण कल्पना आहे. चांगलं चालू असलेलं मध्येच काहीतरी दर्पोक्तीने बोलून आपल्याविषयीचं वाईट मत लोकांच्या मध्ये करून घेणे आणि प्रतिपक्षाला सहानुभूती मिळवून देणे हा प्रकारच मुळात घाणेरडा आहे, प्रकारच मुळात घाणेरडा आहे. काय झालं, नगर अहिल्यानगर, मग त्याला अहमदनगर असंच नाव आहे लोकसभा मतदारसंघ म्हणून, पण त्याचं नाव अहिल्यानगर झालेलं आहे. या अहिल्यानगरमध्ये सुजय विखेंच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून निलेश लंकेंना तिकीट देण्यात आलं. निलेश लंके शरद पवारांना सोडून अजित पवारांच्याकडे गेले, अजित पवारांना सोडून शरद पवारांच्याकडे गेले. त्यांचं तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात चालू आहे. आधी शिवसेनेत होते, तिकीट दिलं नाही, बायकोला शिवसेनेत ठेवलं, स्वतः निघून गेले. हे असे प्रकार होत राहतात. आता निलेश लंकेच्या बायकोनी कुठून उभं राहावं, त्यांनी कुठं जावं हा प्रश्न विचारताना धाराशिवमध्ये मला हा प्रश्न विचारावा वाटतो की नवरा भाजपत, बायको राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, तिकडे राणांच्या पक्षातून नवनीत राणांनी राजीनामा देऊन टाकलाय आपल्या पक्षाचा, नवऱ्याच्या पक्षाचा, आणि त्या भाजपच्या अधिकृत उमेदवार झाल्यात. त्यामुळं आता राजनीती का बटवारा घराघरात झालेला आहे, त्याच्याविषयी फारशी काही चर्चा करण्यात काही अर्थ उरलेला नाहीये. निलेश लंके यांनी उमेदवारी अर्ज भरताच आपल्या विरोधकांच्या वरती टीका करायला सुरुवात झाली. मी तसा निलेश लंकेच्या शो ऑफच्या राजकारणाचा विरोधकच आहे हा, म्हणजे मी काही निलेश लंकेंचं समर्थन करेल असं अजिबात नाही. ते शो ऑफचं राजकारण खूप करतात, इतकी शोबाजी असते, इतकी असते की बस, त्याच्यापेक्षा काही दुसरं नाही. नेता नावाचे त्यांची जागोजागी लावलेले होर्डिंग्स बघितले, त्यांच्या मतदारसंघ सोडून दुसऱ्या भागामध्ये म्हणजे शिक्रापूर पासून चाकणकडे जाताना त्यांच्या नावाची हॉटेल आहेत, त्यांच्या हॉटेलवर त्यांचे मोठमोठे होर्डिंग लागलेले आहेत, नेता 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 म्हणून दाखवणारे. त्या कोविडच्या काळातही हेच झालं, म्हणजे त्यांनी आपल्या कोविड सेंटरचा प्रचंड मोठा प्रचार प्रसार करून घेतला. अर्थात त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोशल मीडिया टीमची सुद्धा मोठी मदत मिळाली होती. त्याच्यापेक्षा अनेक पटींनी चांगलं काम गंगापूरच्या प्रशांत बम यांनी केलेलं होतं. जे त्यांनी फक्त कोविड सेंटर नव्हतं काढलं, तर प्रशांत बम यांनी ऑक्सिजनची व्यवस्था केली होती, ICUची व्यवस्था केली होती, अगदी सगळ्या गोष्टी करता येतील असं बघितलं होतं आणि हजारो रुग्णांना त्यांनी वाचवलेलं आहे. असू द्या, मला त्याच्याविषयी बोलायचं नाही. पण निलेश लंके हे ग्रामीण पातळीवरचे नेते आहेत, ग्राम्य नेता आहे, अल्पशिक्षित आहे, शिक्षित आहे, अल्पशिक्षित आहे, त्यांच्या डिग्रीविषयीची माझ्याकडे पूर्ण कल्पना नाही आहे. पण अशा नेत्यांच्या विषयावर बोलताना सुजय विखेंचा ताल घसरलाय, तोल घसरलाय, सगळं सुटलंय. निलेश लंकेंना इंग्रजी बोलता येत नाही म्हणून ते अहिल्यानगरचे खासदार व्हायला पात्र नाहीत असा दावा सुजय विखेंचा आहे. बरं, इतकाच दावा असता तरी मान्य केलं असतं, इतकाच दावा असता तर आपण जाऊ दे असं कोणतरी बोललंय म्हणलो असतो. जितकं नाना पटोलेंचं वाक्य निंदा करण्यासारखं आहे ना, तितकंच सुजय विखेंचं वाक्य निंदा करण्यासारखं आहे. एखाद्याची अशी इज्जत काढायची नसते सुजय विखे. काय म्हणाले सुजय विखे? सुजय विखे बोलले, मी जशी इंग्रजी बोलतो त्यातले काही वाक्य लंकेनी पाठांतर करून बोलावेत, मी निवडणुकीतून माघार घेईन. का इंग्रजी बोलता आलं म्हणजे खूप चांगलं राजकारणी होता आलं असा त्याचा अर्थ आहे का? ज्यांना इंग्रजी बोलता येत नाही त्यांना राजकारण करता येत नाही का? मातृभाषेचा अभिमान असणे, राष्ट्रभाषेचा अभिमान असणे, राष्ट्रीय भाषेचा अभिमान असणे, हिंदीचा अभिमान असणे, मराठीचा अभिमान असणे, तेलुगूचा अभिमान असणे, कन्नडचा अभिमान असणे गैर आहे? एखाद्या माणसाला आपली भाषा जशी बोलता येते तशी बोलणं जास्त आवश्यक असतं. आपल्या नियमित भाषेतून माणूस चांगला व्यक्त होऊ शकतो. इंग्रजी बोलता येते म्हणून तुम्ही ग्रेट ठरता असं नाही होत. इंग्रजी भारतीय भाषा नाही आहे, ती कामकाजाची भाषा म्हणून काही ठिकाणी स्वीकारली गेली असेल, पण इंग्रजी येणं म्हणजे ज्ञानी असणं असं अजिबात नाही. सुजय विखेंना आपण डॉक्टर आहोत, मेंदूचे डॉक्टर आहोत म्हणून आपल्याला उत्तम इंग्रजी येतं म्हणून आपण ज्ञानी आहोत असा भाव झाला असेल तर भाजपच्या नेत्यांना मला कळकळीची विनंती करून सांगायचं आहे, आपल्या खासदाराच्या मनातला हा इंग्रजी भाषा म्हणजे ज्ञान हा भाव काढून टाका.
याला अहंकार म्हणतात. दुसऱ्याची इज्जत काढणे, दुसऱ्याला कमीपणानं समजणे, आश्रित समजणे, याला अहंकार म्हणतात. हा अहंकार दूर करणे आवश्यक आहे. जसा मी शेम ऑन नाना पटोले म्हणालो ना, तसंही इथे म्हणावं लागेल शेम ऑन Sujay Vikhe. कारण एखाद्याच्या भाषेवरून त्याला कमी समजणं, त्याची इज्जत काढणं हे योग्य नव्हे. निलेश लंकेचे वडील मंत्री नव्हते, निलेश लंकेंचे आजोबा खासदार झालेले नव्हते. निलेश लंके सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले राजकारणी नाहीत. त्यांच्या वडिलांनी त्यांना डॉक्टरकी शिकवावी अशी त्यांच्या कुटुंबाची स्थिती नव्हती. तुम्ही नुसती डॉक्टरकी शिकलेले नाही आहात, तर डॉक्टरकीच्या शाळा तुमच्या अंडर आहेत. त्यामुळं त्यांच्या घरी स्थिती नव्हती, ऐश्वर नव्हतं, संपन्नता नव्हती, म्हणून ते कमी शिकले, पण ते स्वतःच्या बळावर राजकारणात स्थिरावलेत. Sujay Vikhe स्वतःच्या बळावर राजकारणात स्थिरावलेले नाही आहेत. सुजय विखेंचे वडील मंत्री होते, आजोबा केंद्रीय मंत्री होते, त्यांच्या पंजोबांनी कारखाने स्थापन केलेले होते आणि त्या महत्तेवर जगत आलेले आहात. याचा अर्थ असा असतो की तुम्हाला तुमच्या कर्तृत्वाची, कुटुंबाच्या कर्तृत्वाची, संपत्तीची, ज्ञानाची, या सगळ्याची अधिकाराची मस्ती चढली आहे असा त्याचा अर्थ होतो. अहंकार चढला आहे असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळं कोणत्या माणसाला त्याच्या स्थितीवरून, त्याच्या गरिबीवरून, त्याच्या अज्ञानावरून अशा स्वरूपाची विधान करून चिडवू नये एवढीच अपेक्षा आहे. जे काँग्रेसवाल्या नाना पटोलेंचा भाजपवाले निषेध करतायत त्यांनी सुजय विखेंच्या या वाक्याचा पण निषेध करणं आवश्यक आहे. असेल भाजपात हिंमत तर खुलेपणाने त्यांना ती योग्य समज देणं आवश्यक आहे. नसेल तर आम्ही मात्र निषेधच करतो आहोत. नमस्कार.